आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आमच्या पक्षाचं आम्ही बघू, तुमच्या पक्षाचे तुम्ही बघा, अशा स्पष्ट शब्दात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना फटकारले. मागील आठवड्यात माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि ठाकरे सेनेवर आरोप केले होते. काय केले होते आरोप, पाहूयात.
आम्ही आंदोलन केलं या धुलिया प्रकरणामध्ये, ते आमचे ठाकरे गटाचं कोणी आलंच नाही. आम्ही त्यांना बोललो, त्यांच्या नेता लोकांना बोललो, विचारा एकटा अनिल गोटे तिथं फाईट करायचे, संजय राऊत फाईट करायचे, उद्धव ठाकरे फाईट करायचे, एका इथलं उभा टाकाय झोपायचे का? ज्या प्रकारे हे उचलला पाहिजे, ज्या प्रकारे फाईट केला पाहिजे तसं दिसत नाही. एकटा अनिल गोटे तिकडं लढतो आणि एकटा इकडं कैलास गोरंट्याल बॅटिंग करतो. विरोधी पक्ष म्हणून जबरदस्त काम केलं पाहिजे. मी त्यांना भेटणार, आमचे मित्र आहेत वडेट्टीवार त्यांना भेटणार, भास्कर जाधव आपले हे शिवसेनाचे उद्धव ठाकरेचे त्यांना भेटणार आणि उद्धव साहेबांना स्वतः भेटणार मी.
माजी आमदार गोरंट्याल यांच्या या आरोपांना अंबादास दानवे यांनी आज उत्तर दिलं. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी जी आश्वासने दिली होती ती पूर्ण होत नाहीत, त्यामुळे त्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी ठाकरे सेनेच्या वतीने क्या हुआ तेरा वादा हे अभियान सध्या सुरू आहे. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यात असलेल्या गेवराई येथे आज सकाळी आठ वाजता या अभियानाला सुरुवात झाली. बदनापूर शिवसेनेचे तालुका प्रमुख जयप्रकाश चव्हाण यांच्या नेतृत्वात हे अभियान घेण्यात आलं. या अभियानाच्या वेळी उपस्थित असलेल्या अंबादास दानवे यांनी कैलास गोरंट्याल यांना हे उत्तर दिलं आहे.
बदनापूर आहे, अंबड आहे, घनसावंगी आहे, परतूर आहे, मंठा आहे, सगळ्या ठिकाणी मी जातो आहे. काल पण मी सिल्लोड, फुलंब्री असे अनेक तालुके केले. उद्या परवा कंटिन्यू या आठवडाभर करणार आहे. आणि याच्यातून सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा तर केल्या निवडणुकीच्या वेळेस, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी शून्य आहे. आपण सरकारला त्यांच्याच घोषणेचं आठवण आम्ही करून देतो आणि तुम्ही क्या हुआ तेरा वादा, तुम्ही वादे केले होते ना जनतेशी, शेतकऱ्यांशी, तर हे काय झालं याचं, हा साधा प्रश्न आम्ही विचारतोय. त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
जालन्याचे माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांनी ठाकरे सेनेवर आरोप केला आहे की आता धुळे विश्रामगृहात एवढी जर रक्कम सापडली तर ही ठाकरे सेना सध्या का झोपलेली आहे का, ती का आंदोलन करत नाही?
वाटतं त्यांनी आधी पावलं उचलले पाहिजे. ठाकरे सेना योग्य पद्धतीने करतं. कोणी उचललं ते प्रकरण, काढलं कोणी बाहेर? जरा कैलास गोरंट्याला विचारा, कैलास गोरंट्याला हे विचारा की ते प्रकरण कोणी काढलं बाहेर.
तर पुढे पुढे काही होत नाहीये त्याच्यात, कोणी आंदोलन करत
अनिल गोटे शिवसेनेचेच आहे, संजय राऊत शिवसेनेचे आहे, जरा तुमच्या नेत्यांना पाठवा.
नाही, पुढे काही बोलत नाही म्हणतात, ते काढलं तर खरं त्याच्यापेक्षा.
ठीक आहे, आमच्या पक्षाचं आम्ही पाहू म्हणा, तुमच्या पक्षात तुम्ही बघा म्हणा.
दादा, अ, तुम जालिंदर सुपेकरांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अ, दो एक वर्षात एकशे दोन बदल्या त्यांनी केलेल्या आहेत, त्यांचा बदल्यांचा रेकॉर्ड आहे.
किती?
एक वर्षात एकशे दोन बदल्या.
जालिंदर सुपेकर हा करप्टेडच आहे अधिकारी.
हे काय आता हगवणेमुळं बाहेर आला अशातला काही भाग नाही. आधीपासून जालिंदर सुपेकराविषयी ऑब्जेक्शन्स आहे, म्हणजे बदल्यामध्ये, खरेदी याच्यामध्ये, कैद्यांना देणाऱ्या सवलतीमध्ये, कैद्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं सुविधामध्ये जालिंदर सुपेकर सगळ्या महाराष्ट्रात आहे त्याच्यात अडकलेला आणि त्याच्यामुळे अशा अधिकाऱ्यावर सरकारने कारवाई केली पाहिजे.
सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.